रोखोक वार्तांकन रोकठोक बातमी काल दोन एक दोन हजार सव्वीस रोजी जैलरोड पोलीस स्टेशन हद्दीत जोशी गल्ली या परिसरात बाळासाहेब सर्वदे वय छत्तीस त्यांच्या खून झाला होतं त्यानुसार गुन्हे दाखल होऊन जैलरोड पोलीस स्टेशनला मृतकांच्या भाऊच्या फिर्यादवर पंधरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यापैकी पाच जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेल्या आहेत राहुल शिंदे अतिश शिंदे तानाजी शिंदे अमरशंकर शिंदे आणि शालन शिंदे अशा पाच आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्याच्या प्रक्रिया केलेल्या आहेत उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल आता सर्व पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्या टीम कामात लागलेल्या आहेत तेही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होणार आहे तपास आता इनिशियल स्टेजला आहे जेवढं तरावली प्रोफेशनल तपास करायची ते पूर्णपणे आम्ही काळजी घेऊन करणार सर साधारणपणे हा ही जी हत्या आहे त्यामागे राजकीय कारणं आहेत की वैयक्तिक कारण आहे त्यामध्ये काही स्पष्टता आलेली आहे का आणि कशा पद्धतीने फिर्यादीच्या फिर्यादीच्या फिर्यादी बहीण रेखा सर्वदे म्हणून ते अपक्ष उमेदवार म्हणून नॉमिनेशन फाईल केलं होतं पण काल नॉमिनेशन विड्रॉ केलेलं आहे ते त्यानंतर त्यांच्या फिर्यादनुसार हे शालन शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्ते परिवारचे लोक काहीजन यांच्या मॉहालला ते येऊन काय ओरडाओरडी केलं आणि त्यांना टॉन्ट केलं अशा त्यांनी फिर्यादला दिलेल्या आहेत त्यावर जाब विचारण्यासाठी वृत्त आणि त्यांचे सहकारी त्यांच्या कार्यालयाकडे गेलं आणि तिथं वाद सुरू झालं आणि नंतर शंकर शिंदे यांच्या घरासमोर जे भांडण झालं त्यात हे चाकूने स्टाबिंग झालेले आहेत आणि हे घटनाक्रम आहे तर त्यांनी त्यांना नंतर हॉस्पिटलला त्यांनी घेऊन गेलं आणि ही वॉस तिथं मृत मृत्यू झालं म्हणून डॉक्टरनी घोषित केलं आरोपींनी डोळ्यात चटणी घातली आणि त्यानंतर त्यांच्यावर वाहतील असं देखील एफ आय आरमध्ये नमूद आहे काय घटनाक्रम काय सांगतो ते इन डिटेल फॅक्च्युअल डिटेल्स आता मी आपल्यासोबत शेअर करू शकत नाही बिकॉज इन्व्हेस्टिगेशन आता प्रिलिमिनरी स्टेजला आहे फिर्यादीला अशा त्यांनी फिर्याद देताना फिर्यादींनी असा उल्लेख केलेला आहे ते आमच्या सीन ऑफ क्राईम फॉरेन्सिक टीमनी पूर्णपणे ते जे सीन ऑफ क्राईमच्या मॅनेजमेंट करायची ते पूर्णपणे केलेलं आहे राजकीय के, मंडळीचा देखील हस्तक्षेप त्यामध्ये दे होता आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केलेली आहे शिस्तमध्ये आपल्याला भेटून गेले काय नक्की मागणी आहे त्यांची आणि काय उत्तर आता मृतकांच्या सगभाव जे सोबत घटनाच्या वेळी होतं त्यांच्या फिर्याद आम्ही घेतलेल्या आहेत त्यानुसार आम्ही गुन्हे दाखल के केलेले आहे बाकी जे काही टेक्निकल अँगलनी तपास करायची आणि बाकी जे मागे पुढे जे काय घडलेलं आहे त्या सर्व आता तपासाच्या भाग आहे तपासादरम्यान जे काही आम्हाला फॅक्च्युअल इश्यूज समोर येईल त्यानुसार आम्ही वाढवणार आहे जे ऑफिस आहे ते कसं म्हणणं की आमचं